लालबागच्या राजाच्या विसर्जनाची तयारी सुरू आहे. लालबागच्या राजाच्या मंडळातून आपण ही थेट दृश्य पाहतोय. विसर्जनाची तयारी तिथे सुरू आहे. तिथले कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि काही वेळाने आता या गणपतीचं देखील विसर्जन मिरवणूक निघणार आहे. सगळ्यात शेवटी या बाप्पाचं विसर्जन केलं जातं आणि सुरुवात मात्र आत्तापासून या मिरवणुकीची झालेली आहे. ज्या भाविकांना दर्शन घेता आलेलं नाहीये या 10 दिवसामध्ये बाप्पाचं, ते भाविक विसर्जन मिरवणुकीच्या दरम्यान दर्शन घेता यावं यासाठी गर्दी करत असतात आणि त्यामुळे एकच गर्दी रस्त्यावर होते. त्यासाठीची चोख व्यवस्था देखील पोलिसांनी म्हणा किंवा प्रशासनाने केलेली आहे आणि इथे देखील मोठ्या संख्येने भाविक आपल्याला पाहायला मिळत आहेत. साश्रू नयनानी बाप्पाला निरोप दिला जाणार आहे. या 10 दिवसामध्ये लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी अनेक सिने कलाकार इथे आले होते. शिवाय राजकीय वर्तुळातून अनेक मंडळी इथे आली होती आणि त्याचसोबत सामान्य वर्ग देखील इथे पोहोचला होता. जास्तीत जास्त नागरिकांनी बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलेलं आहे आणि त्याच्या चरणी माथा टेकता यावा यासाठी म्हणून अनेक तास रांगांमध्ये ताटकळत उभं राहून बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता त्याला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. 10 दिवसांची सेवा घेऊन आता लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जाणार आहे. बाप्पाला निरोप दिला जाणार आहे आणि त्यासाठीची तयारी एकंदर तिथे सुरू आहे. मंडळातली थेट दृश्य आपण पाहतोय. गेले 10 दिवस बाप्पाची सेवा करण्यात ही सगळी मंडळी मग्न होती. इथला परिसर गजबजून गेला होता आणि आता त्या बाप्पाला निरोप देण्याची वेळ आलेली आहे. साश्रू नयनाने हे सर्वच भाविक बाप्पाला निरोप देणार आहेत. तर गणपती विसर्जनाच्या मिरवणुकांसंदर्भात आणि एकंदर विसर्जनासंदर्भात माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. कुणाल, आपण नेमकं कुठे आहात आणि सध्या तिथे काय परिस्थिती आहे, कशा पद्धतीने एकंदरच विसर्जन मिरवणुकीची किंवा म्हणा विसर्जनाची तयारी सुरू आहे?
आणि आज
कुणाल, जी जी बोला, जी बोला कुणाल.
10 दिवसांचे बाप्पा जे विराजमान झाले होते त्या बाप्पांचं विसर्जन जे आहे ते थाटामाटात मुंबईकर करताना पाहायला मिळणार आहे. आणि याच अनुषंगाने जी तयारी आहे ती देखील पूर्ण झालेली आहे. अनेक रस्ते जे आहेत त्या रस्त्यांवरती वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. तर हा जो संपूर्ण विसर्जन मिरवणूक जी आहे ती रस्त्यांवरून जाताना पाहायला मिळणार आहे. सर्व जे मोठे गणपती आहेत त्यांची देखील मिरवणूक मोठ्या थाटामाटामध्ये या मुंबईच्या रस्त्यांवरती पाहायला मिळणार आहे. आणि मुंबईकर रस्त्यावर येऊन ठिकठिकाणी या बाप्पांचं स्वागत करतील आणि त्यानंतरच ही जी गिरगाव चौपाटी आहे, याच गिरगाव चौपाटीवरती या सगळ्या ज्या गणेश मूर्त्या आहेत त्यांचं विसर्जन होणार आहे. खरं पाहायचं झालं तर गेले 10 दिवस जे बाप्पा मंडपामध्ये विराजमान होते त्यांच्या आरतीसाठीची लगबग, त्या बाप्पाच्या दर्शनासाठीची लगबग ही आज संपुष्टात येणार आहे. आणि आज साश्रू नयनांनी या बाप्पांचं विसर्जन जे आहे ते याच गिरगाव चौपाटीवरती पाहायला मिळणार आहे. आता ही गिरगाव चौपाटी शांत पाहायला मिळते, मात्र 2 नंतर या गिरगाव चौपाटीवरती गणपतींचं आगमन होणार आणि यानंतरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भाविक भक्त जे आहेत, ज्यांनी मंडपामध्ये बाप्पांचं दर्शन घेतलेलं नाहीये, लालबागचा राजा असेल, मुंबईचा राजा असेल, या सगळ्या बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी हे जे रस्ते आहेत ते दुतर्फा भरलेले पाहायला मिळतील. आणि साश्रू नयनांनी ज्या बाप्पाला आपण 10 दिवस मंडपामध्ये पूजलेला आहे, घरामध्ये पूजलेला आहे, त्याची सेवा केलेली आहे, त्याला त्या बाप्पाचा पूजा केलेली आहे, त्या बाप्पाला मोदक भरवलेले आहेत, अशा बाप्पाचा निरोप जो आहे तो मुंबईकर घेतीलच आणि पुढच्या वर्षी लवकर या हे वचन देखील बाप्पाला देतील आणि पुढच्या वर्षीची आतुरता जी आहे ती भक्तांमध्ये पाहायला मिळेल.
अगदीच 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 कुणाल, या निमित्ताने जवळपास 23,000 पोलिसांची फौज मुंबईमध्ये तैनात करण्यात आलेली आहे. पोलीस यंत्रणा म्हणा, अग्निशमन दल म्हणा, सगळ्याच यंत्रणा सुसज्ज झालेल्या आहेत, कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी. कुणाल.
जान्हवी, माझ्या मागे जर आपण पाहिलं तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त यासाठी असतो कारण जे काही मुंबईकर नागरिक बाप्पाचं दर्शन घ्यायला मंडपापर्यंत पोहोचलेले नाहीये ते रस्त्यावरती उतरतात आणि दोन्ही म्हणजे दुतर्फा गर्दी जी आहे ती लोकांची या ठिकाणी पाहायला मिळते आणि या गर्दीला मॅनेज करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त असतो. त्याचप्रमाणे काही ठिकाणी वाहतुकीत बदल देखील करण्यात आलेले आहेत आणि हे वाहतुकीतल्या बदलांसाठी देखील मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त जो आहे तो तैनात करण्यात आलेला आहे. आता काही वेळानंतरच या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गणेश भक्त आपापल्या घरगुती गणपती असतील, मंडळांचे गणपती असतील, हे घेऊन या ठिकाणी दाखल होतील आणि यानंतरच संपूर्ण विसर्जन मिरवणूक जी आहे ती पाहायला मिळणार आहे.
जी
आणि विसर्जन मिरवणुकीमध्ये मुंबईकर नागरिक हा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रस्त्यावर उतरलेला देखील पाहायला मिळेल आणि दुतर्फा गर्दी जी आहे ती नागरिकांची दिसून येईल.
जी
जान्हवी.
अगदीच अगदीच या संदर्भातली अधिक माहिती घेतच राहू, तुर्तास धन्यवाद. तर आता सर्वच बाप्पांचं हळूहळू प्रस्थान होणार आहे. मुंबईच्या राजाचं प्रस्थान झालेलं आहे आणि घरगुती गणपती जे आहे त्यांचं देखील बऱ्याच प्रमाणात विसर्जन झालेलं आहे. काही गणपतींचं विसर्जन होत आहे. दगडूशेठ गणपतीची जी मूर्ती आहे ती आता मूळ मंदिरामध्ये आणून ठेवली गेलेली आहे. शिवाय भाऊसाहेब रंगारी गणपती देखील विसर्जनासाठी.